थंडी वाढू लागली की वेड लागतं ते म्हणजे हुरडा पार्ट्यांचं. आणि आता शहराच्या बाहेर असे वेगवेगळ्या ठिकाणी हुरडा पार्ट्यांचे आयोजन देखील केलं जातं. आपण अशाच एका हुरडा पार्टीकडे जाणार आहोत. त्या ठिकाणी आपण लहानग्यांशी गप्पा मारणार आहोत. तिथं आपण हुरड्याची चव देखील चाखणार आहोत. तसेच इथं आलेल्या पर्यटकांचा अनुभव, ते कुठून आले, त्यांना हुरडा कसा वाटला, त्यांचा वेगळा अनुभव, हे सगळं पाहण्यासाठी आपण आलेलो आहे Saiban या Hurda Party ठिकाणी. चला तर मग आपण जाणून घेऊयात पर्यटकांना नेमकं काय वाटतं हुरडा पार्ट्यांविषयी. आपण आलेलो आहे नगर शहरातील एम I D C मधील Saiban या हुरडा पार्टीच्या ठिकाणी. आपल्यासोबत आहेत सतीश भैया शिंदे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया, ते ऑल ओव्हर एम मॅनेजमेंटचं काम बघतात, तर नेमकं Hurda Party कधीपासून सुरू होतीये आणि कधीपर्यंत असते याबाबत सगळं. अं, सतीश भैया, अं, हुरडा पार्ट्या ज्या आहेत सध्या चालू आहेत, कधीपासून चालू झाल्या आणि कसा प्रतिसाद आहे?
आपली जी काही साईबांची Hurda Party आहे ती एक नोव्हेंबरला आपण चालू केलेली आहे आणि ही Hurda Party ही जानेवारीच्या एंड किंवा फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यापर्यंत Hurda Party चालूच राहील. हा,
आणि अं, इथं नेमकं हुरडा पार्टीचं एक आयोजन केलं जातं, काय काय नेमकं इथं वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज पोरांसाठी काय काय असतं आपल्याकडं?
आता Hurda Party म्हटलं की ही एक आपली भारतीय ग्रामीण संस्कृती आहे की पूर्वीच्या अ, काळामध्ये जसा रमी सीझन आला की रमीमध्ये अ, ज्वारीचा हुरडा, गव्हाचा हुरडा, हरभऱ्याचा हुरडा असा ह्या ग्रामीण संस्कृती आपण या साईबनमध्ये आपण ती अ, रु- रुजवत आहोत, राबवत आहोत. ज्वारीचा जो काही हुरडा असतो आणि तो हुरडा प्रत्येक हिवाळ्यामध्ये थंडीमध्ये हा हुरड्याचं आयोजन या साईबनमध्ये केलं जातं. त्या हुरड्याबरोबर जो काही रानमेवा म्हणतो आपण, हुरड्यासोबत चटण्या असतात, गुडीशेव असते, रेवडी असते, हरभरा असतो, मकीचं कणीस असतं, वेगळ्या वेगळ्या प्रकारची मोरं, ह्या सगळ्या गोष्टींचा आपण एक रानमेवा म्हणून त्या हुरड्यासोबत अ, नियोजन करून ते आपण इथे राबवत आहोत.
मी स्वातंत्र्य सैनिक जानकी गवळी प्रशालेत मुख्याध्यापक या पदावर कार्यरत आहे. आमचा ज्या क्लासमार्फत विद्यार्थी आले त्यामध्ये साडेतीन वर्षापासून तर जवळजवळ अकरा वर्षापर्यंतचे विद्यार्थी आज या ठिकाणी आले. त्यांनी या ठिकाणचा सर्वप्रथम अ, जे आकाश अ, गंगा होती त्या सर्व युनिटचा अनुभव घेतला आणि तो अनुभव घेतल्यानंतर बोटिंग केली, त्याचबरोबर झोके याचाही आनंद घेतला.
हम्म. हम्म. हम्म.
खऱ्या अर्थाने ते वर्गामध्ये चार भिंतीच्या आत शिक्षण घेत असतात, परंतु एक मोकळ्या वातावरणात शिक्षण कसं घ्यायचं आणि आपला आनंद कसा व्यक्त करायचा हा आज त्यांना या ठिकाणी कांकरिया दाम्पत्याच्या या मोठ्या संकुलामध्ये आल्यानंतर अनुभवायला मिळालेला आहे.
हम्म. हम्म. अं, सर, आता लहान मुलांना fast food, chocolate, Cadbury, burger वगैरे हे खात आहेत, पण हुरडा पार्टीचा एक वेगळा आनंद नेमकं कसा काय?
एकदम अस्सल Hurda Party जर करायची असेल आणि त्याची चव जर चाखायची असेल तर ती या ठिकाणी या विद्यार्थ्यांना खायला मिळाली. आणि कुठल्याही प्रकारचं पॅकिंगचा पदार्थ न आणता घरून आणलेलं मिष्टान्न त्यांनी या ठिकाणी सुरुचीपूर्ण आस्वाद घेतला आणि खऱ्या अर्थाने इथं आल्यानंतर त्यांना भरभरून अशा प्रकारचा आनंद मिळाला.
आज शहरात या गोष्टी हरवत चालल्या, मुलांना बैलगाडी वगैरे बघणं किंवा हुरडा हा पदार्थ सुद्धा माहिती नसणं, तर आज नेमकं त्यांना असं काय काय गोष्टी तुम्ही सांगितल्या किंवा अं, आपली अस्सल मातीतले हुरडा याच्याविषयी काय काय माहिती सांगितली?
माहिती नाही. ज्या गावरान गोष्टी आहेत त्याकडेच आज आपण ना शहरी लोक जात आहोत आणि त्या गोष्टी आज शहरामध्ये दुर्मिळ झालेल्या आहेत. नवे नवे मुलांना माहिती नाही आणि त्यांनी पाहिलेलंही नाही. व- महत्वाचं म्हणजे मक्या मक्याचं कणीस जरी आपण म्हटलं तर त्याच्यामध्ये काय घटक आहेत हेही मुलांना माहिती नाहीत आणि ते जर खाल्लं तर त्याच्यामुळं मुलांची जी शारीरिक वाढ आहे ही चांगल्या प्रकारची होऊ शकते, हे इथं मुलांना अनुभवायला मिळालं आणि खऱ्या अर्थाने निसर्गाचा जो आनंद आहे तो या ठिकाणी त्यांनी घेतला.
हुरडा खाल्ला.
हुरडा खाल्ला, कसा लागला?
हुरडा भारी.
भारी.
मी ऑस्ट्रेलियाला राहते. अ, मला हुरडा खायला खूप आवडतं. दरवर्षी इथे आलो की आम्ही सायबनला येतो आणि अ, इथे खूप छान वाटलं येऊन. मुलांसाठी स्पेशली खूप काही आहे, पपेट शो, रेन डान्स आणि बरेच Garden आणि बरेच सारे ॲक्टिव्हिटीज आहे. माझ्या मुलांनी खूप एन्जॉय केलं. त्यांच्यासाठी हा फर्स्ट टाइम असा एक्सपिरियन्स होता, कारण त्यांना तिकडे हे सगळं बघायला मिळत नाही. अ, इथे एकाच दिवसामध्ये फुल डे त्यांनी खूप एन्जॉय केलं.
हटके पर्यटनासाठी सध्या पर्यटकांना Hurda Party हे एक आकर्षण ठरत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल देवडे सोबत मी प्रवीण सुरवसे, letsupp marathi, Ahmednagar.